4 एप्रिल 2025चं एक पत्र आहे, प्रति विन्सिस IT services Pune यांच्यासाठी. विषय काय आहे तर विशेष संवर्ग भाग 1 व विशेष संवर्ग भाग 2 मध्ये मोडणाऱ्या शिक्षकांना जिल्हांतर्गत बदलीसाठी अर्ज करताना सेवा कालावधीच्या अटीबाबत. आता शासनाचे परिपत्रक पहिलं आहे 2019चं 21/2/19चं, दुसरं आहे 23/11/2022 आणि नंतरचं नवीनचं पत्र 2/4/25चं. तर विषय काय आहे बघा, उपरोक्त विषयाबाबत या विषयाच्या दिनांक 18/6/2024 रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार विशेष संवर्ग शिक्षक भाग 1 व विशेष संवर्ग शिक्षक भाग 2 अंतर्गत बदलीसाठी विनंती अर्ज सादर करण्याकरिता या विभागाचे 23/11/2022 रोजीचे पत्र रद्द करून शासनाच्या 21/2/19 रोजीच्या परिपत्रकातील तरतुदी कायम असल्याबाबत संदर्भ क्रमांक 3 येथील 2/4/2025 रोजीच्या शासन पत्रान्वये आपणास कळवण्यात आले आहे. उपरोक्त दिनांक 2/4/2025 रोजीच्या पत्रान्वये सूचित केल्यानुसार शासनाच्या दिनांक 21/2/2019 रोजीच्या परिपत्रकातील तरतुदीनुसार विशेष संवर्ग शिक्षक भाग 1, विशेष संवर्ग शिक्षक भाग 2 अंतर्गत बदलीसाठी प्रथमतः विनंती अर्ज करण्याकरिता विद्यमान शाळेतील 3 वर्षे सेवेची अट लागू राहणार नाही. खूप महत्त्वाचा निर्णय झालेला आहे. विशेष संवर्ग भाग 1 आणि 2साठी त्या शाळेमध्ये 3 वर्ष व्हावी अशी पूर्वी अट होती, ती आता रद्द करण्यात आलेली आहे. उपरोक्त सूचनेच्या अनुषंगाने विशेष संवर्ग भाग 1, विशेष संवर्ग भाग 2 मधील शिक्षकांना ऑनलाईन पोर्टलवर अर्ज करण्याकरिता तात्काळ सुविधा उपलब्ध करून देण्यात यावी व त्याप्रमाणे केलेल्या कार्यवाहीचा अहवाल शासनास सादर करण्याची आपणास विनंती आहे. उपसचिव महाराष्ट्र शासन आदरणीय नीला रानडे मॅडम. आता काय आहे, वर्ग भाग 1 आणि विशेष संवर्ग भाग 2 यांना विद्यमान शाळेतली 3 वर्षे सेवेची अट लागू राहणार नाही, हे महत्त्वाचं पत्र आलेलं आहे.